हाय नमस्कार.
पप्पा, मला शॉपनर आणायचं आहे.
तर बघा आज अवतार हाय का, काय करता, धुणं सारवण सगळं झालं बघा.
पप्पा, मला शॉपनर आणायचं आहे.
आता सारवण राहिलंय बाहेरचं, पण आता पावसाने काय करता येईल काय नाही काय माहिती.
ते पेन्सिल बघा, अजून तसंच आहे.
तर इथं मोठे कपडे धुवून धुवून कटाळून झोपलं बघा ही. तर आता आम्हाला पाणी नाही, पाणी येतंय दोन वाजता प्यायचं. तर बघा इथं आपले कपडे कसे कसे आहे ते, मोठी कपडे बारकी कपडे भांडी विंडी सगळं बघा. किलर बारा वाजेपर्यंत गेलं, सहा वाजता उठले होते. हा का सगळे आमच्या आज भटीवर फक्त आमचे कपडेच आहे ते बघा. असा कुणाचाच पसारा नसते पण आमचाच आहे. हो का, कुठं बघल तिथं ते जरा फाटलेली. त्यात मेन तर छकुलीचीच बघा दोन पिशव्या बाजारच्या, कितकेच कपडे आहेत छकुलीचे. हो का, कुठं बघल तिथं कपडेच कपडेच आहे का, आहे का. तर मी टाकली कपडे ते धुवून, हम्म घरात ते पुसून घेतले. हो का, इकडं बी कपडेच लय निसा कपड्याचा आणि भांड्याचाच राडा. तर भांडे बघा ताईनं घासले ती. हो का, कशी आहे ती भांडी बी, नुसती पांढरी शेपटच निघले ते. तर ते पालतं घालायला जागा नाही. तर अजून आपला राहिलाय पसारा थोडा, थोडंसं राहिलंय बाहेर, पण लय भुका लागली ते आता. एक वाजली, पाणी येतंय दोन वाजता प्यायचं पाणी, त्याच्यामुळं राहिले. तर घर बी दाखवते की पुसलेलं ते. तर जीव कटाळून गेला बघा काम करून करून. तर अशी घर ती पुसले ती, कागद ते काढून आता इकडं काय दिसणारच नाही, नाही का. इकडं असं केलंय. तर तिथलं रॅक काढून आपल्याला इकडं लावायचंय जरा उजेडात. इकडं इकडं सगळ्या घराला आमच्या खिडक्याच आहेत त्या बघा, तरी नशीब भारी खायच्या खोल्या तरी.
तर तुमचं झालं का सांगा मला. आमचं तर आज ओके मध्ये झाले, म्हणजे चार वाजेपर्यंत हे होते. तर जुनी कपडे असे आता इथलं सगळा राडा जाळून बिळून टाकायचा.
इकडे मम्मीने बोलवलं तुला.
बरं बरं आले आले. तर साडी ओळखत चाल राजताईची आहे, पण मी म्हणलं होतं अहो ताई मला चांगली नाही दिसणार साडी, मला नको. पण ते म्हणलं घाल शिकला पाण्यात, मग घातली.
मी इकडे ग.
काय म्हणताय? हां हां काय रा हम्म
काय
मग उगाचच इकडं तिकडं गेले का बघा हाका मारायच्या.
मम्मी धर
या इकडं, इकडं या, इकडं या, इकडे या.
मग पण द्याय सांगी मम्मी.
तर चाकू घेतलाय बघा लागून त्याने, बघ दाखव किती लागलाय. तर एक खोडील पोरगा आहे मरणाचं. बघा इथं चाकू घेतलाय लागून, असं दिसतंय का कापलेलं, इतकं कापून घेतलंय.
नाही मला बघू दे, मला दिसलं नाही, दाखव मला.
तर त्याला हम्म परत दिसतंय, आता आपल्याला नसतं दिसत, परत दिसत असतंय.
कुठं नाही दिसत.
तर त्याला एक लगेच कुटकुटी घेतली म्हणजे त्यांनी पाणी ते हे होत नाही. तर आज नाही नाकात ना कानात ना काय नाही, सगळं काढून संध्याकाळचं ठेवत असते.
इकडे
हाय का नाही इथं आपल्या इथं एकटी वस्ती असल्यामुळं. तर असल्या कामाने आज असाच अवतार आहे, दिवसा घालायचं आणि संध्याकाळचं काढून ठेवायचं.
आजी हाडू काय
काय करावं ते नाकातला सुद्धा नेलं तर काय करावं, आहे का ना. रस्त्यावरलं घर आहे त्याच्यामुळं काय नसतंय बघा, माझं असंच असतंय, फक्त एवढं ठेवत असते गळ्यात.
कोण बिन आले तर आपल्याला कानाचा चोळ नाही.
मग
अहो तिथे घरट आहे,
तर ताई सुद्धा कटाळून बसली बघा. हो
मला हात बी लावू दे नाही.
लाजते. तर झाले ते बघा आता आमच्या इथल्या आंघोळ्या विंगोळ्या सगळं.
मम्मी हात बी लावू दे नाही, हात लावू दे.
का तू काय केलं सकाळ सकाळ? होय रे, सकाळ धरून तू काय केलं?
सकाळ अभ्यास केला, झोपलो, अभ्यास केला, झोपलो.
हम्म तर उठल्यापासून ह्याचं एवढंच काम होतं, झोपायचं, उठायचं आणि अभ्यास करायचा, एवढंच ना. काय काय लिहिलं?
A B C D A B C D ला वह्या का आणल्यात तवा हे रक्त खाताय रक्त.
हम्म.